आज तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघाचे तडफदार एक अभ्यासू व्यक्तिमत्व, ज्यांनी लोकसभेमध्ये तब्बल 10 वर्ष काम करून या सांगली जिल्ह्याचा विकास साधण्यासाठी अहोरात्र कष्ट घेतलेले एक अनुभव संपन्न, आध्यात्मिक आणि वैचारिक अधिष्ठान असलेलं एक चांगलं व्यक्तिमत्व आज आपल्याला संजय काकाच्या रूपानं या ठिकाणी विधानसभेला आमदार म्हणून लाभलेले आहे. या ठिकाणी घोषित करतो की Sanjaykaka Patil हे विधानसभेचे आमदार झालेले आहे आणि या देशील गावातून विजयाचा गुलाल आपण या ठिकाणी टाकावा अशी मी आपल्याला विनंती करतोय. खऱ्या अर्थानं तासगाव कवठेमहांकाळ विधानसभेच्या या निवडणुकीच्या माध्यमातून मी प्रत्येक गावागावात जातोय आणि मागच्या लोकसभेपासून आताच्या विधानसभेच्या मधला जो फरक आहे मतातला, हा आम्ही अनुभवत असताना आज गावागावातला कार्यकर्ता त्या ठिकाणी सक्रिय झालेला आहे. कारण 10 वर्ष आमच्यावरती लादलेला आमदार आमच्या भागातील प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी विधानसभेमध्ये कधीही आवाज उठवलेला नाही. कधीतरी पीएन घेऊन येण्याची चिठ्ठी वाचायला सुद्धा त्या ठिकाणी वेळ लागत होता. आज या ठिकाणी मी विद्यमान आमदारांच्या विरोधात टीका करणार नाही, कारण ते निश्चितपणाने आपल्याला आदरणीय आहे. पण मला या ठिकाणी मुद्दामून सांगायचं आहे, गेल्या 35 वर्षामध्ये स्वर्गीय आबांच्या कालखंडामध्ये सातत्यानं सत्तेत असणारं व्यक्तिमत्व म्हणून महाराष्ट्रावर ओळख होते. आम्ही त्यांचाही आदर करतो. पण मला या ठिकाणी सांगा, आत्ताच्या वक्त्यांना वास्तवामध्ये या ठिकाणी इंजिनिअरिंग कॉलेज असावं अशी काकाने विनंती केली. काका, आपल्या मतदारसंघामध्ये अनेक शेतकऱ्यांची पोरं या ठिकाणी शिकलेली आहेत, पण अनेक मुलं आज MIDC मध्ये 10,000 15,000 वरती काम करतायत. काही 10,000 वरती 15,000 काम करणारे पुण्या मुंबईमध्ये MIDC काम करतायत. इथून पाच त्यांना पैसे पाठवावे लागत आहेत. काका, आमची विनंती आहे की 5 वर्षामध्ये तुम्हाला आयुष्य भरून काढायला वेळ मिळणार नाही, पण या 5 वर्षामध्ये 24 तास काम करून या मतदारसंघातील तरुणांसाठी तुम्ही या ठिकाणी रोजगार उभा करावं अशी मी शेतकऱ्यांच्या वतीने आपल्याला विनंती करतो. एवढंच नव्हे, आज आमच्या गावगाड्यात काम करणाऱ्या शेतकऱ्यांची पोरं आज दूध व्यवसाय मुख्य व्यवसाय करतायत. आज दुधाचे दर पडलेले आहेत, चाऱ्याचे दर वाढलेले आहेत. आज 37 रुपये किलो पेंड झालेली आहे, आज दूध मात्र 27 रुपये लिटर झालेलं आहे. ही तफावत काका प्रचंड मोठी आहे. आपल्याला या पुढच्या काळामध्ये दूध व्यवसाय मुख्य व्यवसाय झाला पाहिजे.
पाटील या.
दूध व्यवसायाला चालना देण्यासाठी काम करावं लागणार आहे. मला या ठिकाणी एवढं सांगायचं आहे की वेळ खूप झालेला आहे. काकांसारखं व्यक्तिमत्व आपल्यासमोर विधानसभेला जाण्यासाठी सज्ज आहे. फक्त आणि फक्त एका मतामध्ये दोन आमदार या ठिकाणी तुम्ही निवडून देणार आहात. पैशा यंत्रणेचे जनक आदरणीय घोरपडे सरकारचं फार मोठं काम या ठिकाणी त्यांनी उभा केलेलं आहे. हा सरकारसारखं व्यक्तिमत्व काकाच्या पाठीशी उभं आहे.
त्याच्यामध्ये आपले वैचारिक मतभेद हे आपल्याला सर्वशुद्ध जरी असलं तर वास्तविकपणे याच्या पाठीमागचं षडयंत्र असणार कोण होतं? काकांच्या दयामध्ये मागच्या कारखान्यामध्ये आम्हाला कारखाना नको असताना गळ्यात घातला आणि काका बरीच वर्ष त्याच्यात गुंतून पडले. मला माहिती आहे काकांच्या अनेक टीका टिप्पणी केले, पण आजच्या कारखान्याच्या माध्यमातून केलेला ऊस त्या शेतकऱ्याच्या व्याजासहित पैसे काकांनी फेडलेले आहेत. मला वाटतं असं उदाहरण महाराष्ट्रात कुठं बघायला मिळणार नाही. पण या बाबतीत काका कधी प्रसिद्धी कोणी दिली नाही. फक्त काका कुठे अडचणीत येत आहेत त्यासाठी काय करावं लागतंय, अनेक ठिकाणी षडयंत्र रचत असताना काका तुमचं नशीब एवढं चांगलं आहे की गावगाडचा शेतकरी हा तरुण युवक आज आशेने तुमच्यावर पाहतोय, कारण तुम्ही एक धार्मिक वृत्तीचे आहात, तुम्हाला शेतकऱ्यांच्या मध्ये कळवळ आहे हे अनेकदा दिसून आलेलं आहे. 10 वर्षामध्ये केंद्राच्या माध्यमातून पाण्याच्या योजना असतील, रस्ते असतील, रेल्वे असतील, असे अनेक प्रकल्प काका तुम्ही खेचून आणले, पण तरी सुद्धा नाव तुम्ही कधी केला नव्हता. पण आमच्या या भागामध्ये काका तुमचं सरकार असताना आमचे सहकारी त्या ठिकाणी रिंग रोड सारखा विषय घेऊन एक पत्र देऊन आम्ही रिंग रोड आणला असं जाहीर करून त्या ठिकाणी फटाके फोडतायत. ज्यांना आयुष्यभर 35 वर्षात MIDC उभा करता आलं नाही, पण एक साधं पत्र माहिती सरकार असं पत्र देऊन त्या ठिकाणी MIDC आम्ही आणले असं दाखवून रात्रभर गुलाल उडवून घेतला. हा विरोधाभास आम्हाला आता समजतोय. आज तुमच्या विरोधात असतो उभा असणारे पोरगा त्याला मिसळून फुटलेला नाही, मला त्याच्यावर टीका टिप्पणी करायची नाही, पण मला एवढं सांगायचं आहे, तुम्ही पहिल्यांदा कुठेतरी सरपंच व्हा, गावात कामात काम करा, शेतकऱ्यांच्या व्यथा समजून घ्या, महिलांच्या व्यथा समजून घ्या. आज आपल्या मतदारसंघामध्ये शेतकरी प्रचंड अडचणीत आहे आणि असं असताना काका पुन्हा एकदा मोठी रिस्क घ्यायला आम्ही तयार नाही. कारण 10 वर्षामध्ये हा तालुका, हा मतदारसंघ प्रचंड पाठीमागे गेलेला आहे. तुम्हाला हा विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी काका खूप काम करावं लागणार आहे. या ठिकाणी फक्त औपचारिकता बाकी आहे की तुम्ही आमदार झालेले आहातच. फक्त आणि फक्त या कोटी मतदारसंघातून तुम्ही सर्वांनी काकांसाठी आणि घोरपडे सरकारसाठी आम्हाला जास्तीचं मताधिक्य द्या. तासगावमधून आम्ही लीडर आहोत, पण आपल्याला या पुढच्या काळामध्ये प्रचंड मोठं काम उभा करायचं आहे. आणि एवढं सांगतो की काका तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर द्यायला तयार आहे. काका सारखं व्यक्तिमत्व 24 तास काम करायला तयार आहे. रात्री 2-2 वाजेपर्यंत काका वेळ देत आहेत. सकाळी 5 वाजता उठून 7 वाजता मतदारसंघाच्या शेवटच्या वेळात पोहोचताय. ही ऊर्जा आणि ताकद ही फक्त निसर्गाची एक अशी शक्ती आहे की तो चांगलं काम करतोय त्याच्या पाठीशी उभी राहत असते. आणि काका धार्मिक आहे, शेतकऱ्यासाठी काम करणारं व्यक्तिमत्व आहे. मला आपल्या या देशिंग गावातील तमाम युवकांना सांगायचं आहे, तुम्ही दोन्ही उमेदवाराचा अभ्यास करा.
देशिंगचं मतदान किती
आज कुठल्या तरी एका राजकारणी घरातील एका भावाचं राजकीय बारसं घालायला या ठिकाणी उभे आहे.
त्याच्यानंतर हिंगणगाव नंतर हेच मोठं गाव असेल.
पण काकासारख्या व्यक्तिमत्व अनुभव संपन्न आज शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्यासाठी या विधानसभेमध्ये जाणार आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे, या भागातून मताधिक्य प्रचंड द्या, घड्याळ चिन्ह घराघरात पोहोचवा. वेळ खूप कमी राहिलेला आहे. आज आपल्याला गावाच्या कोपऱ्यात बांधावर शेतकऱ्यांना पोहोचवा, घराघरात जावा आणि घड्याळ चिन्ह मिळवा. प्रचंड मताधिक्याला आदरणीय संजय काकांना आमदार म्हणून विधानसभेत पाठवा एवढी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.